नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणारा तसेच तडीपार सराईत गुन्हेगारास केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना मिळालेल्या माहितीने शोध पथकाने गुन्हेगार सनी मनोज श्रीवंत, ऋषिकेश लालदास तुंगार यांना नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळील वासवानी वाईन शॉपमध्ये मागे बंद पडलेल्या बिल्डिंगमध्ये सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून पिस्तॉल, मॅगझिनसह एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
नाशिक रोड पोलिसांनी गुन्हेगारांविरुद्ध चालू असलेल्या धडक कारवाई अंतर्गत दोन सराईत गुन्हेगारांविरोधात त्या ठिकाणी अवैध कट्टा पकडून ते कारवाई केलेली आहे. सदरबाबतची अधिक माहिती अशी की पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार सनी मनोज श्रीवंत व तडीपार गुन्हेगार ऋषिकेश तुंगार हे दोन इसम त्या ठिकाणी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी अवैध शस्त्र विक्री करता येणार आहेत अशी माहिती मिळाल्यावरून नाशिक रोड पोलीस स्टेशनचे PI Sapkale साहेब, आमचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार यांनी त्या ठिकाणी रेड मारली असता त्या संबंधित व्यक्तीच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल आणि एक जिवंत काडतूस अशा पद्धतीचा एकूण 31,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचं गावठी कट्टा त्यांनी त्या ठिकाणी विक्री करता आणल्याचं तपासात निष्पन्न झाल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये नेमका तो कुठून त्यांनी आणला होता आणि कोणाला तो विक्री करणार होता याबाबतचा आम्ही अधिक तपास करत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल पाटील, विजय टेमघर, पोलीस शिपाई सागर आडणे, उत्तम गाडेकर, महेंद्र जाधव, नितीन भामरे, नाना पानसरे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी ही कारवाई पार पडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.